भारत माता की. आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब, ज्यांचा पक्षप्रवेश आज होणार आहे, असे सन्माननीय माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब, पक्षाचे माननीय संघटन मंत्री विजयराव, माननीय विक्रांतजी, माननीय प्रशांतजी, माननीय डॉक्टर विनय नातूजी, मंडणगडचे दुसरे एक आपले झुंजार नेते, ज्यांनी अनेक वर्ष मंडणगड तालुक्यावरती खूप चांगल्या पद्धतीने ताकदीने वर्चस्व ठेवलं, असे आमचे प्रकाशजी, सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि आपण जमलेले सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनीनो, खरं साहेब, जवळजवळ 20-25 वर्ष सातत्याने दळवी साहेबांसमोर ते आणि आम्ही असे समोरासमोर लढत होतो, पण तरीही त्याही वेळेला प्रेम होतं. एखादा विषय संघर्षाचा आल्यानंतरही तो विषय संपल्यानंतर सातत्याने एकत्र बसणं व्हायचं, चर्चा व्हायची. प्रकाशजी खूप ताकदीने काम करायचे. प्रकाशजी आणि सूर्यकांत दळवी साहेब असाही अनेक वेळा राजकीय संघर्ष मंडणगडमध्ये व्हायचा, पण दोघांचाही संबंध निवडणूक संपल्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकत्र असायचे. असे सर्वच जण आम्ही साहेब ह्या निमित्ताने एकत्र आलोय. मी सन्माननीय आमचे लोकसभेचे प्रमुख धारप साहेबांचे पण धन्यवाद देतो. आम्ही माननीय आमचे संपर्क मंत्री, आमच्या जिल्ह्याचे पालक चव्हाण साहेबांकडे ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला असा विषय झाला की प्रातिनिधिक प्रवेश इथे करावा. फक्त माझी प्रदेशाध्यक्षांना अशी विनंती आहे साहेब आपल्याला की एक तारीख आम्हाला आपण दापोलीमध्ये द्यावी, कारण आम्हाला खरा मोठा कार्यक्रम दापोलीमध्ये करायचा आहे. एक कार्यक्रम जिल्ह्यामध्ये आपण शृंगारतळीला आपल्या संवाद यात्रेमध्ये झाला, माननीय देवेंद्रजी मंडणगडमध्ये आले होते, आपणही आम्हाला एक दिवस द्यावा आणि निश्चितपणाने बदललेली भारतीय जनता पार्टी कोकणातली ही आम्हाला आपल्यासमोर दाखवायचे. अनेक अनेक वर्ष आपण कोकण या विषयामध्ये ऐकतोय, पण चित्र बदलत आहे. माननीय मोदी साहेबांच्या विश्वासावर, मोदी साहेबांच्या विकासाच्या सबका साथ सबका विकास यावरती प्रेरित होऊन सर्वच मंडळी आपल्यामध्ये सहभागी होत आहेत. या निमित्ताने लहान तोंडी मोठा घास एकच घेऊ इच्छितो की रायगड लोकसभा ही सुद्धा खूप महत्वाची आहे आणि त्या एकूण लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने आजचा पक्षप्रवेश याची दखल प्रदेशाध्यक्ष म्हणून आपण घ्यावी आणि जर काही संधी भारतीय जनता पार्टीला मिळाली तर निश्चितपणाने आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलाने, एकजुटीने ही सीट जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करू. अर्थात आपण द्याल तो उमेदवार आम्ही साहेब जिंकून आणणार आहोत, आपण उमेदवार द्याल तो आम्ही जिंकून आणणार आहोत, पण आम्ही आपल्याकडे एक माननीय अध्यक्ष म्हणून मागणी केलेली आहे. आम्ही सर्वच जण पूर्ण ताकदीने आणि एक दिलाने, मुळात हा पक्षप्रवेश सर्वांच्या
सगळ्यांना उमेदवार आम्ही निवडू.
<laughs> द्याल तो कमळा
कमळाचा उमेदवार निवडून आणणार.
द्याल तो कमळाचा उमेदवार आम्ही जिंकून आणणार असं भारत साहेब सांगतायत. ते माझी आपल्याला पालक म्हणून आमची विनंती आहे साहेब आपल्याला की आपण आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. साहेब, हा पक्षप्रवेश पूर्णपणे एकमताने होतोय. आम्ही सर्वजण सातत्याने एकत्रित बसून काही निर्णय करून ठरवून एकत्र करतोय. त्यामुळे आपला सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि प्रदेशाध्यक्ष महोदयांना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी एक दिवस दापोलीसाठी निश्चितपणे काढावा. माननीय चव्हाण साहेबांनी असंच आम्हाला सांगितलं की प्राथमिक पक्षप्रवेश इथे, पण मुख्य पक्षप्रवेश हा दापोलीमध्ये होईल. दळवी साहेबांची, शिबण साहेबांची तीच इच्छा आहे. आमच्या सर्वांचे पालक सन्माननीय चव्हाण साहेबांचं इथे आगमन झालंय. भारत माता की
भारतीय जनता पार्टीचा
आपल्या सर्वांचं नेतृत्व.